मी त्यांना सांगतो, या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या महंत परमपूज्य Ramgiri महाराजांवर तुम्ही वाकड्या नजरेने पाहिलं तर तुमच्या एक पण मस्जिदीमध्ये तुम्हाला जिवंत ठेवणार नाही. आम्हाला तुमचे सगळे पत्ते माहिती आहेत, तुम्ही काय आमच्याकडून पळू शकणार नाही. तुम्हाला ज्या भाषेमध्ये समजतं त्या हिंदीमध्ये सांगतो, अगर हमारे Ramgiri Maharaj के ऊपर उनका बाल भी बांका हुआ तो तुम सबको चुन चुन के मारेंगे, याद रखना. मी त्यांना सांगतो, या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या महंत परमपूज्य Ramgiri महाराजांवर तुम्ही वाकड्या नजरेने पाहिलं तर तुमच्या एक पण मस्जिदीमध्ये तुम्हाला जिवंत ठेवणार नाही.
आम्हाला तुमचे सगळे पत्ते माहिती आहेत, तुम्ही काय आमच्याकडून पळू शकणार नाही. तुम्हाला ज्या भाषेमध्ये समजतं त्या हिंदीमध्ये सांगतो. अगर हमारे Ramgiri Maharaj के ऊपर उनका बाल भी बांका हुआ तो तुम सबको चुन चुन के मारेंगे, याद रखना. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लव जिहादची कुठलीही केस या आजूबाजूच्या प्रकरणात झाली, पोलिसांना तक्रार करण्याच्या भानगडीत काढू नका. पहिले हातपाय काढा आणि मग पुढचं बोला. पहिले हातपाय काढा आणि मग पोलिसांकडे दोन तंगड्या पाठवा, मला साहेब बाकीचं शरीर तिथे पडले नंतर घेऊन जा. सगळ्या माझ्या भगिनी आहेत, त्या हिंदू भगिनी आहेत, नाही बघायचं वाकड्या नजरेने, नाही कोणाची हिंमत होता कामा नये. कशी तक्रार, कशाला तक्रार करत बसायचं? आमच्या भगिनीचं आयुष्य खराब करेपर्यंत आम्ही गप्प बसणार आणि मग खराब झाल्यानंतर आम्ही पोलिसांकडे बसून तक्रार करत बसायची. हीच शिकवण दिली आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला. आज बघा आपली आज जी मोठी एवढी रॅली निघाली होते का कोण बाहेर येण्यासाठी दिसत होते? कसे बिचारे आमच्या पोलीस संरक्षणाच्या मागे बिळात बसलेले, हं? त्या कोपऱ्यावर माझा तो बुलडोजर आमच्या सागर बरोबर उभा होता. मला सागरने सांगितलं, साहेब ह्या पोलिसांच्या मागे मोहल्ला आहे. मला काही येऊन दे एकाला तरी बाहेर, आम्हालाही बघायचं आहे किती दूध पाजलंय तुला.